केली का पार्टी?
होय, कवा चारला चार चार वाजता जेवलेली मी.
मागे सरदार दिसत नाही.
आता किती वाजले बघ बघ बघ.
तर बघा, आमच्या थर्टी फर्स्टची पार्टी मित्रांसोबत नसती, फॅमिलीसोबत असती. तर आज आलो आम्ही हॉटेलमध्ये जेवायला.
केली का पार्टी?
होय, कवा चारला चार चार वाजता जेवलेली मी.
मागे सरदार दिसत नाही.
आता किती वाजले बघ बघ बघा.
किती वाजले? नऊ.
सात. आजची पार्टी कॅन्सल.
तर मस्तपैकी नवीन वर्षाची पार्टी दिली. तर मस्तपैकी हॉटेल आहे जगदंबा हॉटेल, प्युअर व्हेज. तर एक नंबर भाजी वगैरे असते, खूप छान जेवण मस्त होतं.
धन्यवाद.
तर चला आता बिल देत आहेत आणि लक्ष नाही, हे बघा गेलं लक्ष इकडं. <laughs> तर चला, खूप छान मस्त जेवण होतं आणि नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
एक डे. तिकडं काय आहे आता?
अगं नंबर बघत होते का मी?
होय.
हा, तुला काय वाटलं?
<laughs> मला वाटलं ते भाकरी घेते काय की आता.
काय
भरलं का पोट?
लय
जेवण कसं होतं?
मस्तच.
किती झालं बिल?
हो, ते किती तर खायला.